नितेश राणे 60 हजारांच्या मताधिक्याने विजयी होणार, प्रभाकर सावंत यांचा विश्वास. कणकवली विधानसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीप्रमाणेच कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून येत असून मतदान शांततापूर्ण वातावरणात पार पडत आहे. मागील निवडणुकीत 41 हजारांचा लीड होतं, ते आता 60 हजारांवर पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. नितेश राणे 60 हजारांच्या मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी व्यक्त केला. त्याचप्रमाणे महायुतीच्या तिन्ही जागांवर 1,40,000च्या वर मताधिक्य जाईल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला.
आणि मी जिल्हाध्यक्ष या नात्याने सकाळपासूनच सगळ्याच बूथवर जाण्याचा प्रयत्न करतोय, काही ठराविक बूथवर. आज सकाळी मी ओरोसला माझं जे जिल्हा परिषद आहे तिथे करून कणकवली आणि कलमठ करत करत आता इथे आलो आहे. खूप चांगलं वाटतं की सन्मान्य राणेसाहेबांचं मतदान ज्या ठिकाणी आहे त्या वरवडेच्या बूथवर इथे आहे. वातावरण संपूर्ण चांगलं आहे आणि नितेश राणेंचा विजयाचा तर काही विषयच नाही आहे, त्यामध्ये फक्त आपल्याला मताधिक्य किती इतकाच हा विषय आहे. आणि मागच्या वेळेचं 41,000 मताधिक्य जे होतं ते 60,000पर्यंत नेण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि मला निश्चित विश्वास आहे सगळं वातावरण बघता ते 60,000पर्यंत जाईल. हे या एका सीटबद्दलचं झालं, पण महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आम्ही 3 सीट लढतोय जिल्ह्यातल्या 3च्या 3, आणि त्या तिन्हीकडे वातावरण अत्यंत चांगलं आहे. मी स्वतः कुडाळ मालवण विधानसभा असेल, सावंतवाडी असेल, त्या सगळ्या व्यवस्थेमध्ये इतके दिवस आहे आणि तिथे वातावरण चांगलं आहे. लोकसभेला सगळं मिळून आम्हाला 1 लाखाचं मताधिक्य मिळालं होतं संपूर्ण जिल्ह्यामध्ये. मला असं वाटतं की हे मताधिक्य 1,40,000च्या आसपास तिन्ही विधानसभेचे मिळून जाईल. सन्मान्य दीपकजी केसरकर असतील, सन्मान्य निलेशजी राणेसाहेब असतील, हे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील अशा प्रकारचं संपूर्ण वातावरण आहे. कार्यकर्त्यांनी ही निवडणूक स्वतःची असल्याप्रमाणे सगळ्याच संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही निवडणूक लढली जाते, त्यामुळे मला एक मोठ्या विजयाचा विश्वास आहे.